नमस्कार मित्रांनो, मी तुमचं Science of Agriculture YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आपण पाहणार आहोत कोयम झिरो दोनशे पासष्ट या व्हरायटीचे तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये लागवड केलेला हा ऊस आहे. तर आपण पाहू शकता अशा पद्धतीने या ऊसाची वाढ झालेली आहे. तर मी आज तुम्हाला एक शॉर्टमध्ये तुम्हाला माहिती देत आहे देणार आहे की याला आपण बेसल डोस काय टाकला, त्याच्यानंतर पहिला डोस कोणता दिला, त्याच्यानंतर आपण दुसरा डोस कोणता दिला आणि फवारण्या कोणकोणत्या घेतल्या. तर पहिल्यांदा सुरू आपण या ऊसाची वाढ किती कांडे आहे हे आज आपण मोजून पाहणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि हे एक अठरा. तर अठरा कांड्यावर आत्ता सध्या आपला ऊस आहे. तर तुम्ही पाहू शकता या ऊसाची पोझिशन कशी आहे. तर कोयम झिरो दोनशे पासष्ट या व्हरायटीला पानं साळण्यासाठी रिकमेंडेशन केलेली नाही आहे, पण आपण एक प्रयोग म्हणून या व्हरायटीचे एक दोन सऱ्याचे पान आपण साळलेले आहोत की आपल्याला याची वाढ कशी व्हायली आहे, त्याच्यानंतर कांड्याची लांबी आणि जाडीमध्ये काही फरक पडतो का, पानशा फुटतात का, हे पाहण्यासाठी आपण हे अशा पद्धतीने एक प्रयोग केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हे फुटवा हा कसा आहे ते. आणि ह्या सरीचं अंतर जर तुम्हाला सांगायचं झालं तर या ऊसाच्या सरीचं अंतर पाच फूट आहे. तर पाच फुटावर आपण दोन डोळीचं बेणं करून आपण पाच बाय अर्धा फूट असे लागवड केलेली आहे. म्हणजे सरीतलं अंतर पाच आणि दोन बेण्यामधलं अंतर जे आहे ते अर्धा फूट ठेवलं होतं आणि अशा पद्धतीनं हा ऊस आलेला आहे. तर आपण याला बेसल डोस वगैरे त्यावेळेस पाण्याची कमतरता असल्यामुळे काही दिलेलं नाही आहे. त्याच्यानंतर आपण पहिला डोस याला दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस या खताच्या दोन बॅग्स आणि त्याच्यानंतर मा चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट्स आणि सेवन स्टारचं एक मायक्रोन्यूट्रिएंटचं किट असतं, ते आपण याला दिले दिलेलं आहे. आणि ते चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट आणि ह्युमिक ॲसिड याची आपण आळवणी केली होती. एक रोपं साठ दिवसाचे झाल्यानंतर, आपलं बेणं साठ दिवसाचं उगवण झाल्यानंतर एक तीस दिवसानंतर.